नगरपरिषद निवडणूक निकालानंतर नगरपरिषदेतल्या अनेक इंटरेस्टिंग स्टोरीज आता समोर येऊ लागलेल्या आहेत. काही नगरपरिषदांमध्ये उमेदवार अर्थात नगरसेवक केवळ एका मतांनी विजयी झालेला आहे, तर काही ठिकाणी हा फरक 2, 3, 4, 5 ते 10 इतक्या कमी मतांच्या फरकांचा आहे. एक ठिकाणी तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं एका पेरू विकणाऱ्या महिलेला थेट नगरसेवक पदाचं तिकीट दिलेलं होतं आणि ती महिला या निवडणुकीमध्ये जिंकली सुद्धा. आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण जिंकल्यानंतर ती महिला विजय जल्लोष करताना पाहायला मिळाली नाही, तर ती थेट आपल्या पेरूच्या गाड्यावर जाऊन पोहोचली. अशाच काही इंटरेस्टिंग स्टोरीज पाहूयात या खास रिपोर्टमधून.
नगरपरिषद निवडणुकीत किंवा कुठल्याही निवडणुकीत जिंकून आल्यावर विक्टरी म्हणजे जिंकल्याची खूण म्हणून दोन बोटं उंचावून विजय दाखवला जातो. मात्र मावळमधल्या वडगाव नगरपंचायतीतले हे सगळे हाताचं एकच बोट का दाखवत असतील? याचं कारण म्हणजे एका मताची किंमत काय हे या सगळ्यांना चांगलंच कळलंय. एका मतानं चमत्कार केला आणि मावळमधल्या वडगाव नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सुनीता ढोरे एका मतानं निवडून आल्या. वडगाव नगरपंचायतीतल्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये राष्ट्रवादीच्या सुनीता ढोरे यांनी भाजपच्या पूजा ढोरे यांचा अवघ्या एका मतानं पराभव केला. भाजपच्या पूजा ढोरे यांना 322 मतं मिळाली, तर राष्ट्रवादीच्या सुनीता ढोरे यांना त्यापेक्षा एक जास्त म्हणजेच 323 मतं मिळाली. अखेर एका मतानं विजयी झाल्यावर गुलाल उधळला गेला. या निवडणुकीत मावळचे आमदार सुनील शेळके यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या अबोली ढोरे नगराध्यक्ष झाल्या. अशीच एका मताची कथा धाराशिवमध्येही पाहायला मिळाली. नळदुर्ग नगर परिषदेत प्रभाग क्रमांक 6 मध्ये काँग्रेसच्या उमेदवार मन्नबी कुरेशी एका मतानं जिंकल्या. त्यांना 405 मतं मिळाली, तर अजित पवार गटाच्या उमेदवार तय्यबा कादरी यांना 404 मतं मिळाली. या प्रभागात 2 वेळा फेरमोजणी झाली, मात्र निकालात कोणताही बदल न झाल्यानं अखेर मन्नबी कुरेशी यांना विजयी घोषित करण्यात आलं. नळदुर्गमध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपचे निरंजन राठोड अवघ्या 4 मतांनी जिंकले. याच प्रभागात महिला उमेदवारांच्या लढतीत भाजपच्या छमाबाई राठोड 8 मतांनी जिंकल्या. प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या सुमन ठाकूर 5 मतांनी विजयी झाल्या. प्रभाग क्रमांक 4 मध्ये काँग्रेसचे आकाश कुलकर्णी 12 मतांनी जिंकले. गडचिरोली नगर परिषदेतल्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये काँग्रेसचे श्रीकांत देशमुख एका मतानं निवडून आले. श्रीकांत देशमुखांनी 717 मतं घेत भाजपच्या संजय मांडवगडे यांचा पराभव केला.
ही माझी पहिली निवडणूक होती. आतापर्यंत आपण समाजकारण करत आलो. जनतेनेच, या प्रभागातील जनतेनेच पुढे केलेलं आहे आम्हाला या निवडणुकीसाठी आणि जनतेनेच मग या प्रभागातून ज्या अपेक्षा आहेत जनतेच्या की प्रभागाचा विकास झाला पाहिजे, ज्या आपण प्रभागाच्या समस्या आहेत त्या समस्या सुटल्या पाहिजेत, त्यासाठी निवडणुकीमध्ये प्रभागातून जनतेने उभे केले होते. त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही उभे झालो आणि त्यांनी जो प्रतिसाद दिला त्यांच्या मताने आम्ही विजयी झालो.
लोणावळ्यात तर वेगळीच कथा पाहायला मिळाली. लोणावळ्यात अजित पवारांनी पेरू विकणाऱ्या एका फळ विक्रेतीला तिकीट दिलं आणि त्या निवडूनही आल्या.
लोणावळा नगरपरिषद निवडणूक 2025 मध्ये प्रभाग क्रमांक 11 अ मधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या भाग्यश्री जगताप विजयी झाल्या. त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा 608 मतांनी पराभव केला. गेल्या 10 वर्षांपासून त्या रस्त्यावर पेरू विकतायत. सकाळी पेरू विकायचे आणि संध्याकाळी प्रचार करायचा असा भाग्यश्री यांचा दिनक्रम होता. आमदार सुनील शेळकेंनी भाग्यश्री यांना तिकीट मिळवून दिलं.
उदरनिर्वाह आपल्या व्यवसायावर आहे, नगरसेवक नंतर आहे. पण माझ्या जेवढ्या ज्या माता भगिनींनी माझ्यावर विश्वास ठेवून मला एवढं भरघोस मतांनी निवडून दिले, त्यांचे मला पहिले आभार मानायचे, कारण की मला माझ्यावर एवढा विश्वास दाखवला. मेन तर सुनील अण्णा शेळकेंनी एवढ्या गरीब व्यक्तीवर लक्ष ठेवून उमेदवारी दिली, हेच मला माझे त्यांचा आभार मानायचे आहेत. पण एवढं गरीब लोकांवर त्यांचं लक्ष आहे हे त्यांना म्हणजे नाही का सगळ्या मतदारसंघांना दाखवून दिलं की गरीब व्यक्तीवर पण आमचं लक्ष आहे. तो उमेदवार त्यांनी उमेदवारी दिली मला त्यांच्या पक्षातून.
राजकारणात फक्त घराणेशाही नाही तर सामान्य माणसाचे कष्ट आणि प्रामाणिकपणाही पाहिला जातो, त्याचं हे उदाहरण. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.